आता आपण डायबेटीजचं उदाहरण घेऊ. साखर वाढते शरीरामध्ये, डिटेक्ट झाली रिपोर्टमध्ये शुगर आहे, लगेच डॉक्टरकडे जायचं, एक गोळी सुरू करायची. डॉक्टर काय सांगतात, ही गोळी रेग्युलर घ्यायची, चुकवायची नाही. एक मानसिकता झाली, पॅटर्न सेट झालं बऱ्याच जणांचं की कुठली गोळी असू दे, एकदा सुरू झाली का बंद होत नाही. परंतु तो आजार कशामुळे आता आला आहे, कशामुळे आपल्याला झाला आहे? आता आपण डायबेटीचं जर उदाहरण कशासाठी घेतोय की हा एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. स्ट्रेस लेवल वाढली लोकांची, वेळेवर झोपत नाही, जेवणाच्या वेळा चुकायला लागल्या, लोक व्यायाम करत नाही, है ना. काय होतं की आपल्या बॉडीला वॉकिंग, थिंकिंग, ज्या काही गोष्टी लागतात करायला दिवसभरामध्ये, याला एनर्जी लागते, ही अन्नामधून भेटते. यातून जे ग्लुकोज तयार होतं, याला वाहून घ्यायला जे इन्सुलिन लागतं, हेच आपल्या ह्या सगळ्या सवयीमुळे काय झालं, कमी झाले. मग तुम्ही जर त्याच्यावर जर काम केलं, पुरेशी झोप असेल, तुमचा जर रोज 45 मिनिटाचा वॉक केला, तुम्ही स्ट्रेस मॅनेजमेंट केला आणि जेवणाच्या जर वेळा ॲटलिस्ट सकाळ संध्याकाळच्या जर पाळल्या, तर काय होईल, आपलं इन्सुलिन सिक्रेशन वाढलं. इन्सुलिन सिक्रेशन वाढलं तर बाहेरून गोळी खायची गरज नाही आपल्याला. मग याच्यावर काम करणं गरजेचं आहे. परंतु लोकांचा एक गैरसमज आहे, एखादी गोळी चालू झाली, आमच्याकडे अशा हजारो सक्सेस स्टोरी आहेत ज्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे गोळी बंद करतो, मॉनिटरिंग करून प्रॉपर, मग ते BP असो, शुगर असो, थायरॉइड असो, या सगळ्या गोष्टीवरती. तर हे गैरसमज किंवा आपण म्हणतो ना, एक मानसिकता आहे लोकांची, यातून लोकांनी बाहेर पडणं गरजेचं आहे.